राम राम. Shobha kale vlogमध्ये यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे हीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि चला, आता 2-3 दिवसापासून आपण प्रॉपर व्हिडिओ नाही बनवलेले, कारण कामच तेवढे होते. तर मग म्हटलं आज चांगला छान मस्त व्हिडिओ बनवू. तर आता आपण आणले बघा इथं कुळीद. आता हे कुळीद दळून आणायची शेंगुळ्याला. तर मग म्हटलं आता हे कुळीद कुठून दळून आणू? तर मग वैशूच्या घरी गिरणी आहे, तर वैशू म्हणे आई माझ्याकडे दे दळायला. तर मग आता आपण तिच्याकडून हे छान मस्त दळून आणू आणि शेंगुळ्याची रेसिपी टाकेल मी. तर शेंगुळे करू उद्या परवा 2 दिवसामध्ये दळून आणल्यावर. आणि दुसरी गोष्ट, खारी खोबऱ्याचे लाडू तर मी करणार नाही, कारण कसं आता दीपकला पण आवडत नाहीत, मग आम्ही दोघंच खायला, तर दोघं पुरते काय करायचे. आपण काय करू, उडदाच्या डाळीचे लाडू करू. उडदाच्या डाळीचे लाडू पण खूप चांगले लागतात, त्याचा चवदार लागतो, त्याची पण मी रेसिपी टाकेल. आता चला ठीक आहे. आता बघा मी तुम्हाला सांगते, ते 25 तारखेचं जे लग्न होतं ना, तर ते आता रेस झालेलं होतं ना, म्हणजे पुढं ढकललेलं आहे. तर त्यांना द्यायला मी काय आणलं होतं, आहेर आणला होता. तर ते दाखवायचा होता, पण मग हे बघा तिघंजण भाऊ येते, तर तिघंजण भावाला हा आहेर आणला होता मी. तर आता काढणार आहेत तारीख, 15 दिवसांनी काढतील. त्या बघा हे तिघांना 3. आता त्यांच्या घरात पहिलं लग्न आहे, म्हणलं पहिले लग्नाचं कसं घेऊ आहेर, नंतर घेणं होतं नाही घेणं होतं नाही, पुढचे पुढे बघू. पण हे कपडे कसे वाटले तर मला तुम्ही नक्की सांगा. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते, मी साड्या आणल्या खूप छान. या बघा या साड्या आणल्या, त्या तिघी जणी जावा या, तिघी जणी जावाला 3 साड्या आणल्या. घेऊन घ्यायचं, पण मग कसं माझं कसं काम आहे, मी घेऊन घेते पण मग चांगलंच घेते. आपलं कसं कोणाला समोरच्याला नाराज नाही झालं पाहिजे. बघा या साड्या, मला या साड्या ना कशा वाटल्या ते सांगा तुम्ही नक्की. बघा त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते दुसरी एक साडी दाखवते. ह्या बघा या साड्या आणल्या होत्या मी, मला पण आणली हळदीला, वैशूला पण आणली. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगते बघा याचा कलर तर बघा खूप छान कलर, एक एक एकशे एक कलर आहे. हे बघा बघा. आणि हळदीला आमच्या दोघीला बी आणलेले आहे, ते ब्लाऊज शिवायला टाकलेले, पिको फॉलला टाकलेले आहे. ते आपण आणल्या का मी तुम्हाला दाखवते. खूप छान. मी ना असं कॉन्ट्रास्ट ब्लाऊजमध्ये आणलेली आहे आणि वैशूचं ब्लाऊज सेम आहे, सेम टू सेम आहे. हा एक कलर. या अशा आहेर देयला आणल्या होत्या मी साड्या. बघा तुम्हाला या साड्या कशा वाटल्या तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा मैत्रिणींना. बघा तुम्ही हो. तर चला ठीक आहे, आता आपण लागू स्वयंपाकाला. स्वयंपाक काय करायचा ते बघ. मैत्रिणींनो, भाजीला आणायला आता भाजीपाला संपलेला आहे सगळा, तर आज जाऊ भाजी आणायला गेलो होतो. आता बनवायची आपल्याला इथं मस्त मुगाची डाळ हिरव्या मिरच्याची. त्याच्यासाठी घेतले मी 2 कांदे. दुकानात कांदे पण ते पण आणणं नाही झाले. आता आपण हे हिरव्या मिरच्या आता लसूण घेते याच्यात, या काढून घ्यायच्या मिक्सरमध्ये आणि कांदे कापून घेऊ आणि कशी करायची ती बघू आपण आता. चला, हा एक तर कांदा खराब निघाला बघा, हा खराब निघाला. आता कसं कांदा झाला चांगला भाजून. आता आपल्याला टाकायचे, आपण हिरवी मिरची घेतली ना मिक्सरमध्ये तर तेलात टाकायची. मी तेलातच टाकून घेते, खूप चवदार लागतात, चांगले लागतात. आता हलवून घ्यायचं आपल्याला चांगलं. त्याच्यानंतर आपल्याला ना आता हळद टाकायची आहे. कोथिंबीर तर नाही आहे, किती दिवसापासून बाजारात जाणं झालं नाही. आता हळद टाकली आपण. एकदम मोहरी, जिरं, कांदा, हळद, हिरवी मिरची, लसूण खूप छान होतं मिरची. त्याच्यानंतर आपल्याला आता काय मीठ टाकायचं आणि आपल्याला टाकायचं पाणी सोडायचं. डाळ टाकली. आता आपल्याला नाही डाळ शिजू द्यायची छान मस्त बारीक गॅस करून. आणि नंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचे. डाळ थोडी शिजत आल्या तर चला ठीक आहे, आता झाकून ठेवू. हे थोडंसं असं झाकून ठेवायची, एक साईडनं वाफ जाते बारीक गॅसवर हो द्यायची. खूप चांगली लागते अशी मुगाची डाळ. बघा हे बघा किती छान मिरचू झाला आपलं. बघा असं करायचं वाफ. हां बघा. आणि भाकरी आता चुरून खायला किती मजा येईल, येईल का नाही? तुला आवडेल का नाही? तुला नाही ते यार. चला आता दुकानाकडे जाऊ. पहा 12:30 वाजले तर दुकानाकडे चक्कर मारू, कारण दुकानाकडे सध्या लक्ष नाही आहे, इकडं तिकडंच लक्ष आहे सध्या. तर चला ठीक आहे, बघू दुकानात काय आहे तर.
दुकानात आले आवरायसाठी, पण मग आता दोघं दोघीकडे गेले. दीपक गावात काही काम होतं त्याच्या तिकडे गेला. आमचे काळे बाबा गेले घरी जेवायला. आता आवरीन म्हणलं तर काही आवरणं झालं नाही. तुम्हाला मी दाखवते किती पसारा पडलाय. रोज येते आवरायसाठी पण आवरणं होतच नाही. चला ठीक आहे, बघू आपण किती माल लावायचं आहे. त्या गोण्या पडल्या निरम्याचे, हे लावायचं. बाई, ह्या गोणीत सुद्धा माल पडलाय, ते पण लावायचं आहे. हे बाई इकडे या बॉक्स आहे सगळा माल पडलेला आहे, हे पण लावायचा. पण मग लावायला टाइमच भेटत नाही. बघा इथं खाली बघा निरमा पुढं की निरमा 10-10 वाले किती पडले, हे लावायचे. हे बाई इकडं माल पडला, हा लावायचा. तर चला ठीक आहे, बघू आता टाइम भेटला तर लावू, नाही तर मग राहून जाईल तसंच. मैत्रिणींनो, तुम्हाला मी माहिती का देते ह्या गुळाची? आपल्या घरी ना काल प्रचारवाले लोक आले होते, तर त्यांना मी ना हा गुळ दिला होता खायला. तर ते म्हणे खूप चांगला आहे, खरंच खूप चांगला गुळ आहे. हे जेवण झाल्यावर घेऊन जात जा, जेवण झाल्यावर रोज एक एक दिली खात जा. हाय बघा अद्रक इलायची आणि हा अद्रक इलायचीच आहे आणि हा आहे बडीशोपचा. तर हे बघा त्यांनी काल अर्धी भरणी केली तिथं आल्यावर. तर जेवण झाल्यावर निरोगी राहण्यासाठी पौष्टिक हा गुळ नक्की घेऊन जा. आम्ही बसलो आता जेवायला, आलो दुकानात. किती वाजले? 3 वाजले. तरी आज 3 वाजले. मस्त घेतलं आमचं असंच जेवण राहतं गावठी भाकर. भाकर दे रे पोरा. हे बाई आता आज माठातलं घरचं दही नव्हतं, राजूंचं दही आणलं. एवढी कशाला भाकर दे ना मोडूनच थोडीशी. हां चला ठीक आहे, आता आपण जेवण करू. भाजीपाला आणायला जाते आता, थोडं लवकर चालले एवढ्या पहिली बार मी, नाही तर 7, 8, 7:30 असेच. तर चला ठीक आहे, आता आपण जाऊ. तर मैत्रिणींनो, आले आले लिंब दिसले पहिले ना, तर लिंब घेतले. पण आज भाजीपाला खूप महाग होता वांगी सटीमुळं. तर चला घेऊ. मैत्रिणींनो आता आली मी घरी, बघा 9:30 वाजले. पण आत्ता बघा आपल्याला करायचे पिठलं मेथीची भाजी टाकून एकट्यापुरतं. हे बघा इथं डाळीचे पीठ दळून आणले, इथं ज्वारीचं आणलं आणि ह्याच्यात गव्हाचं आणलं, ते उद्या सकाळी भरू. आणि आता आपण काय करू, चला मस्त मेथीची भाजी टाकून छान जराशी असं पिठलं करू. आज मी काय खाणार नाही आहे, 9:30 वाजले, त्यांना आहे भाकर. हे बघा बाजरीची दीड भाकर आहे, मस्त छान गरमागरम पिठलं करू. आणि मेथीची भाजी आणली मस्त, पण लई महाग भेटली, 40 रुपयाला भेटली बाई भाजी. बाकीचा भाजीपाला उद्या सकाळी दाखवेन तुम्हाला. तर चला आता पिठलं करू गरमागरम. आणि मी आज काही खाणार नाही, कारण आपल्याला करायचे मेथीची भाजी टाकून पिठलं करायचे मैत्रिणींनो. आणि आता एकट्या पुरतं करायचे. तेल गरम झालं, आता आपण टाकू त्याच्यात, आपण टाकू मोहरी. मोहरी टाकली, जिरे टाकले. आता आपण टाकू याच्यात मेथीची भाजी. असं पिठलं करायचं, खूप चांगलं होतं, चवदार होतं. आपण टाकू मिरची पावडर. आता अंधार आहे त्याच्यामुळे मस्त छान. आपण टाकू हळद. असं मेथीची भाजी टाकून पिठलं करायचं, खूप भारी लागतं. ती फुटली बघा चांगली. आता आपल्याला त्याला पिठलं हटून घ्यायचं आहे. आता पीठ तर चाळलेलं नाही आहे, पण आता तसंच असं पिठलं हटून घ्यायचं. खूप भारी लागत आहे पिठलं आणि माझ्या खूप आवडीचं आहे. पण मग आता मी काही खाणारच नाही, आज नाहीच खाणार. रोजच म्हणते मी खाणार नाही, खाणार नाही. आणि रात्रीचं जेवलं का खूपच तब्येत जाड होऊन जाते. रात्रीचं टाळाटाळच करणार आहे, पण मी शेवटी डोळ्यासमोर आलं का जेवण, मग असं होतं कधी खाऊन कधी नाही. आता याला बघा, हे ना असं शिजू द्यायचं चांगलं. असं थोडं गरा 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 हलवून घ्यायचं, गाठी फुटून जाते आता.